हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि उष्णता झाली मला, माझ्या पोटाला इथं जर आला आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे आज का खरी खरी एक खरी चूक कोणाची याच्यामध्ये. तुम्हीच आता मला कमेंटमधून सांगा, माझी चूक आहे का माझ्या नवऱ्याची चूक आहे? कारण मुलीला लांब ठेवण्याचं कारण तुम्हाला सांगते मी आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता माझ्यावर असा आरोप आहे का मीच मीच आहे जी तिला लांब ठेवलं आहे. तर तुम्हाला सांगते, मला एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. तर दोघं बहीण भाऊ सतत भांडण करायचे, पार कुत्र्यासारखं भांडण व्हायचंच रोजच, चिकचिक किचकिच चिकचिक किचकिच. हे एक कारण होतं पुरीला दूर ठेवलं. आणि दुसरं कारण होतं, जिथं मी आता सध्या राहते आहे तिथं 15 किलोमीटर लांब कॉलेज आहे. तिथून म्हणजे 10, 14, 15 आहेच म्हणजे. आणि इथून जिथून मी राहते ना तिथं अजून एक कॉलेज आहे, पण ते सुद्धा लांब आहे. आणि सायन्स जे कॉलेज होतं ते सकाळीच होतं. म्हणजे जिथं माझ्या घरापासून 15 किलोमीटर लांब आहे ना, तिथंसुद्धा ते सकाळचंच कॉलेज होतं. आणि मी जिथं राहते तिथं MIDC आहे, तर तिथं बस थांबत नाही, जी सरकारी बस असते ना ती थांबत नाही. आणि माझ्या घरापासून पण चालत जावं लागतं, थोडं अर्धा किलोमीटर तरी चालत, अर्धा नसेल म्हणजे स्कूटीवर जायला 5 मिनिट लागतात एवढं. पण सकाळी सकाळी माझा नवरा रात्री दमून येतो घरी, तर सकाळी उठायला तो आळस करतो. आणि माझा मुलगा 10वीत आहे, तर तो सुद्धा तिला रोज सोडवायला जाऊ शकत नाही. म्हणजे तो पण रात्री 12-1पर्यंत अभ्यास करतो, सकाळी त्याला जमत नाही. तर हे दोघंही नाही जाणार आणि ती पोरगी सकाळी उठून रोज चालत जाणार. मग म्हटलं त्यापेक्षा माझ्या तिकडं भावाच्या इकडं तिकडं डायरेक्ट बस आहे 7:30ला आणि 8ला कॉलेजमध्ये सोडते. मग तिथून येणं जाणं ठीक होतं तिथं, म्हणून तिकडं ठेवलं आहे. तर तिकडं पण काय दिक्कत आहे तुम्हाला सांगते, ती पोरगी रोज उपाशी जाते. रोज उपाशी म्हणजे तिला इकडं कधीच काम केले नाही आईबापाच्या इकडं, म्हणजे माझ्या इकडं, कारण मम्मी कामाला जात नाही, मम्मी घरी असते, मम्मी सगळे काम करते. तिने आत्तापर्यंत कधीच काम नव्हतं केलं. तर तिकडं तर तिला स्वयंपाक शिकली ती आता सध्या, वाकड्या तिकड्या भाकरी चपात्या वगैरे शिकली. म्हणजे ती कुठं पण आता जशी जशी मोठी होत जाईल तसं शिक्षण करायचं आहे तिचं, तिला तिच्या पायावर उभं राहायचं आहे. तर तिला स्वयंपाक येणं तर यायलाच पाहिजे ना. मग तिकडं ती स्वयंपाक करते एक टाईम रात्रीचं, कारण ती सकाळी 7:30ला जाते, घरातून अगदी घरातून 5:45ला जावं लागतं तिला कधी कधी. तर म्हणजे तिथं घराच्या वरतीच आहे बस. तर 5:45ला, 6:45पर्यंत बस स्टँडला असते ती तिथं. आणि सकाळी ती उपाशीच असते, तिला चहा प्यायची सवय नाही आहे. आणि मग ती उपाशीच राहते 12-1 वाजेपर्यंत म्हणलं तरी पूर्ण दिवस ती उपाशीच असते कधी कधी. तर कधी कधी काय करते ती, पैसे मागते आमच्याकडं. तिला काय पाणीपुरी, पावभाजी, हे दुसरं काय मंचुरियन असं खायचं असतं ना, तर तिला पैसे दिले जातात. तर ती कधी कधी खाते पण कधी कधी नाही खाऊ शकत ती. रोजच रोज आपण कुठं पैसे देणार. आणि मग ती उपाशीच राहते. घरी गेल्यावर असलं तर खाते, नसलं तर डायरेक्ट ती बनवून संध्याकाळी जेव्हा जेवण बनवल तेव्हाच ती जेवते. म्हणजे ती पोरगी शिक्षणासाठी एक टाईम उपाशी राहते, कारण ती सकाळी उठायचा आळस करते आणि नंतर काम करायचा आळस तिला. म्हणजे तिचं असं लाईफ आहे. तर तिने इथं कधी केलं नाही तर तिकडं तिला त्रास होतो आहे. आणि मग तिच्या बाबा पप्पाला कळलं का आपली पोरगी ती इथं दुःखी आहे बाई, तिच्याकडं काय ती तिला घरी यायचं आहे पण ती आता परीक्षा आली म्हणून काही ते येणं होत नाही. आणि मग माझ्यावर येतं आहे, तू सोडली, तू सोडली. म्हणजे असं आहे आमच्या घरामध्ये. आणि आमच्या घरात असं आहे का मला तर बघ कोण बोलणारं नाही आहे. नवरा एकदा कामाला गेला का काही घरचं काम सकाळी करा ना, सकाळी सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी 5ला मी आता फरशी पुसून घेतली तर आता करा, असं बोलणारं कोणच नाही. आणि लहान लेकरू पण आमच्या घरात नाही, तर एवढं घाणवाण करायला एवढं घर घाण पण नाही होत ना मग. तर असं असतं. तर पोरगी आत्ता अशी टेन्शनमध्ये आहे. टेन्शनमध्ये नाही म्हणजे तिकडं तिला स्वतः करावं लागतं, मग तिला कंटाळा येतो, मग तिची चिडचिड होती. तर असं झालं तिच्यासोबत. तर तुम्ही सांगा कोणाची चूक आहे? मी तिला लांब ठेवले याची चूक आहे का तिला काम नाही येत याची चूक आहे? म्हणजे काय दिक्कत आहे काही कळालंच नाही. आणि पुढच्या वर्षी तर अजून दिक्कत आहे. म्हणजे पुढच्या वर्षी तिची परीक्षा आता मार्चच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे वाटते, आत्ता 11वीची. आणि पुढच्या वर्षी ते 12वीला जाणार आहे. फक्त तिला एक आठवडा का किती 6 दिवस सुट्ट्या आहे तिला. 6 दिवस सुट्ट्या संपल्या का तिचे क्लास सुरू होणार आहेत. तर तुम्ही सांगा, ती घरी येऊ शकत नाही आणि मग तिची अजून चिडचिड होती तिकडं. तर आता तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही सांगा, माझी चुकी आहे का तिची चुकी आहे, तिच्या बाप्पाची चुकी आहे? तर मला तर काहीच कळत नाही. मलाच टेन्शन येऊन जर आलं इथं.